मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतंच सांगितलं आहे की ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच पंधराशे रुपयाचा हप्ता आता वितरित होणार आहे. त्यांनी आत्ताच आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे. तर बघा मित्रांनो, उद्यापासून ऑक्टोबर महिन्याचं वितरण सुरू होणार आहे. लवकरच सर्व पात्र बहिणीच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हा निधी जमा केला जाणार आहे. त्यापुढे म्हणाल्या, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या सक्षमीकरणासाठी ही योजना खऱ्या अर्थाने अखंड क्रांती ठरली आहे आणि ही क्रांती अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी E-KYC प्रक्रिया अठरा नोव्हेंबरपूर्वी पूर्ण करणं अति आवश्यक आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, म्हणजे उद्यापासून त्याचं वितरण सुरू होणार आहे लाडक्या बहिणींनो. तर खूप आनंदाची बातमी आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आदिती ताईने आत्ताच थोड्या वेळाखाली आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.